हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. मंडळी, बाजीगर चित्रपटातला हा प्रसिद्ध संवाद आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल. शाहरुख खानला सर्वप्रथम स्टारडम मिळवून देणारा चित्रपट म्हणजे बाजीगर. लेकिन हार कर भी जीतने वाले शाहरुख खान इस फिल्म में शायद नायक के तौर पर होते ही नहीं. झालं असं होतं की हा चित्रपट सुद्धा कुठला तरी दुसरा नट करणार होता, किंबहुना ह्या चित्रपटाची कल्पना, मूळ कल्पना ही त्या नटाने सांगितली होती. आणि झालं असं की सगळं फायनल झालं होतं आणि ऐन वेळेला नट आणि निर्माते दोघंही बदलले गेले. म्हणजे आपण आतापर्यंत उदाहरणं पाहिलेत की नट बदलले, इथे निर्माता सुद्धा बदलला आणि वेगळीच स्टारकास्ट तयार झाली, वेगळीच जोडी तयार झाली. बाजीगर चित्रपटाची रेस अगदी जवळजवळ जिंकून सुद्धा हरलेला तो अभिनेता कोण होता बरं? आज जाणून घेऊया बाजीगर या चित्रपटाच्या निमित्ताने. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतोय तुमचं युट्यूब चॅनल अक्षयपात्रमध्ये. आज आपण बोलतोय बाजीगर या चित्रपटाविषयी. हिंदी चित्रपटांमध्ये प्रतिनायक म्हणजेच अँटी हिरोची परंपरा खऱ्या अर्थाने सुरू केली ती बाजीगरने. या चित्रपटाने शाहरुख खानला स्वतःचं असं एक स्टेटस मिळवून दिलं, एक ओळख मिळवून दिली. परंतु मंडळी, आपल्याला हे माहिती आहे का की ह्या चित्रपटाची मूळ कल्पना ही एका वेगळ्याच नटाची होती. तो नट होता दीपक तिजोरी. त्या काळात दीपक तिजोरी हा हे खूप मोठं नाव होतं, एक चलनी नाणं होतं. नुकताच आशिकी हा सुपरहिट चित्रपट त्यांनी दिला होता. त्या चित्रपटातील राहुल रॉय सोबतची त्याची भूमिका गाजली होती. त्यामुळे येणाऱ्या काळातला एक संभाव्य मोठा नट म्हणून दीपक तिजोरीकडे सगळेच बघत होते. या दीपक तिजोरीने एक इंग्रजी चित्रपट पाहिला ज्याचं नाव होतं अ किस बिफोर डाय. या चित्रपटाची कल्पना, विषय हा दीपक तिजोरी यांना आवडला आणि त्यांना असं वाटलं की ह्या चित्रपटाचं भारतीयकरण होऊ शकतं, यावर एक चांगला हिंदी चित्रपट बनवू शकतो. आणि मग हाच विचार करून त्यांनी गाठलं अब्बास मस्तान यांना. त्यावेळी अब्बास मस्तान सुद्धा यशाकरता झगडत होते आणि अब्बास मस्तानांनी कथा अतिशय आवडली. ते म्हणाले आपण हा पिक्चर करूया. आणि त्यानंतर दीपक तिजोरी गेले पहलाज निहलानी यांच्याकडे, कारण पहलाज निहलानी हे मुळात त्यांच्या ओळखीचे, त्यांच्या विश्वासातले निर्माते होते. पहलाज यांना त्यांनी ती कथा ऐकवली, त्यांनाही ती आवडली. तेही म्हणाले ठीक आहे, मी या चित्रपटाची निर्मिती करेन. अर्थातच दीपक तिजोरी हे या चित्रपटात अभिनेता म्हणजेच प्रतिनायक असणार होते, जो रोल नंतर शाहरुख खान यांनी केला. आणि आपल्याला ऐकायला गंमत वाटेल की ह्या चित्रपटातला काजोल या अभिनेत्रीने केलेली भूमिका ही पूजा भट करणार होती. याचं कारण आशिकीपासूनच त्या पूजा भट, महेश भट, राहुल रॉय, दीपक तिजोरी, पहलाज निहलानी यांची एक टीम झाली होती आणि त्या टीम सोबतच ते पुढे प्रवास करणं सगळ्यांना सोयीस्कर असतं. आणि गंमत अशी की ह्या चित्रपटात दोन बहिणी आहेत आणि दोन बहिणींच्या ज्या भूमिका आहेत त्या दोन्ही भूमिका पूजा भटच करणार होत्या, त्या दोघी जुळ्या बहिणी असणार होत्या.
सगळी तयारी झाली, सगळं काही तयार झालं आणि एक दिवस पहलाज निहलानी हे अब्बास मस्तानांना भेटायला गेले आणि तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांना असं कळलं की अब्बास मस्तान हे हा चित्रपट तर करतायत, परंतु एका वेगळ्याच निर्मात्याला घेऊन करतायत. एवढंच नाही तर त्यांनी चित्रपटाचा नायक म्हणून पण दीपक तिजोरी ऐवजी शाहरुख खानला घेतले. हे कळल्यावर त्यांना काय करावं कळेना. त्यांनी लगेच दीपक तिजोरीशी संपर्क साधला की हे काय झालं, आपण सगळी तयारी केली आणि अब्बास मस्तान म्हणतात भलत्याबरोबर पिक्चर करायचा. दीपक तिजोरी अब्बास मस्तान यांना भेटले आणि त्यांनी विचारलं तुम्ही हे काय करताय. तेव्हा अब्बास मस्तान यांनी अगदी काकुळतेला येऊन सांगितलं की आम्हाला काहीही करून हा चित्रपट करायचा आहे आणि आम्हाला हा चित्रपट शाहरुख खान सोबत करायचा आहे, प्लीज आम्हाला चित्रपट त्यांच्यासोबत करू दे, वाटल्यास आमच्या पुढच्या चित्रपटात तुम्ही म्हणजे दीपक तिजोरी हे नायक असतील, असं आश्वासन, असं वचन अब्बास मस्तान यांनी दीपक तिजोरी यांना दिलं. आता इथे पहलाज निहलानी यांची वेगळी चक्र सुरू झाली. त्यांनी दीपक तिजोरी यांना असं सुचवलं की ही मूळ कल्पना आपली आहे, आपण यावर काम करायचं पहिल्यांदा ठरवलं होतं, त्यामुळे आपण सुद्धा हा चित्रपट प्रदर्शित करू, याच विचारावरचा पिक्चर बनवू आणि तो त्यांच्या आधी प्रदर्शित करू. परंतु दीपक तिजोरी यांनी कुठेतरी असं म्हटलं की नाही, मला अब्बास मस्तान यांनी शब्द दिलेला आहे, त्यामुळे मी काय हा चित्रपट करत नाही. दीपक तिजोरी थांबले. बाजीगर चित्रपट शाहरुख खानला घेऊन झाला, तो सुपरहिट झाला, परंतु नियतीचा खेळ असा की त्यानंतर कधीही दीपक तिजोरी हे अब्बास मस्तान यांच्या चित्रपटात काम करू शकले नाही. ही गोष्ट झाली दीपक तिजोरी आणि पहलाज निहलानी यांची. आता गोष्ट शाहरुख खानची. शाहरुख खान यांच्याकडे जेव्हा या चित्रपटाची कथा सांगितली गेली तेव्हा त्यांनी एका रात्रीचा वेळ मागून घेतला विचार करण्याकरता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी अब्बास मस्तान यांना फोन करून सांगितलं की मी हा चित्रपट करणार आहे, पण माझी अट एकच आहे, ह्या चित्रपटाची कथा अजिबात बदलण्यात येऊ नये, कारण हा प्रतिनायक आहे, अँटी हिरो आहे, याला कुठेही सहानुभूती देता कामा नये, त्याचं व्यक्तिमत्व जसं आहे तसंच आलं पाहिजे, तो अँटी हिरो म्हणून येणार असेल तरच मी करेन, मला हिरो करण्यात कुठलाही रस नाही. अब्बास मस्तानांनी ते मान्य केलं आणि शाहरुखची निवड पक्की झाली. त्यानंतर चित्रपटात काजोल यांची वर्णी लागली आणि मग हळूहळू विचार करत करत अब्बास मस्तानांनी असं ठरवलं की ती जी जुळ्या बहिणीची भूमिका होती त्या दोन वेगवेगळ्या भूमिका केल्या. एक भूमिका काजोल यांनी केली आणि दुसरी भूमिका ही शिल्पा शेट्टी यांनी केली. ह्या चित्रपटातली गाणी, सगळीच गाणी गाजली. या चित्रपटाच्या एका गाण्याविषयी किस्सा सांगावा असं वाटतो की ये काली काली आखे हे गाणं अतिशय गाजलं होतं. या गाण्याला फिल्मफेअर सुद्धा होतं. हे जे गाणं होतं हे गाणं आपल्यावर चित्रित व्हावं असं ह्या चित्रपटातल्या दुसऱ्या नायिका शिल्पा शेट्टी यांना वाटत होतं आणि त्याकरता त्यांचं म्हणणं असं होतं की या गाण्याचे बोल आहेत काली काली आखे, आणि शिल्पा शेट्टी म्हणाल्या मेरी आखे काली है, काजोल की आखे तो भूरी है. काजोल यांचे डोळे किंचितसे पिंगट आहेत, त्यामुळे त्यांना हे गाणं शोभणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु अब्बास मस्तानांनी ठरवलं होतं की हे गाणं काजोल ह्यांच्या व्यक्तिरेखेवरच चित्रित होणार आहे. ते गाणं तसंच चित्रित झालं आणि आजही एक आयकॉनिक सॉन्ग म्हणून ते प्रसिद्ध आहे.
या चित्रपटाविषयी अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे या चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन सर्वात प्रथम हे नदीम श्रवण करणार होते आणि नदीम श्रवण हे पूर्ण फॉर्मात होते. सलग दोन वेळा म्हणजे आशिकी आणि साजन या दोन चित्रपटांसाठी त्यांना फिल्मफेअर मिळालं होतं. या चित्रपटाची बोलणी चालू असताना ते काजोल यांना भेटायला गेले, कारण ती या चित्रपटाची नायिका असणार होती आणि तिथे तिकडे तनुजा होत्या, काजोल नव्हत्या. आणि काजोलची आई तनुजा यांच्याकडून त्यांना असं वाटलं की आपल्यासोबत थोडासा भेदभाव केला जातोय, की आपल्या आपल्याला योग्य वागणूक मिळत नाहीये. यामुळे नदीम श्रवण नाराज झाले आणि त्यांनी असं ठरवलं की ह्यापुढे काजोलसोबत कुठलाही चित्रपट करायचा नाही. जी गोष्ट त्यांनी आयुष्यभर पुढे कायम पाळलीच, पण याचा परिणाम असा झाला की बाजीगरमधून नदीम श्रवण हे बाहेर झाले आणि मग अनु मलिकची एंट्री झाली. अनु मलिक यांनी हा चित्रपट केला आणि ह्या चित्रपटाकरता अनु मलिक यांना सर्वात पहिलं असं संगीत दिग्दर्शनाचं फिल्मफेअर मिळालं. शाहरुख खान यांना सुद्धा फिल्मफेअर मिळालं. हा चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. या चित्रपटाचं गाणं काली काली आखे या गाण्याकरता कुमार सानू यांना सुद्धा फिल्मफेअर मिळालं. या चित्रपटाविषयी बोलण्यासारखं भरपूर आहे मंडळी, कारण ह्या चित्रपटाने एक ट्रेंड सेट केला. ह्यातूनच कुठेतरी प्रतिनायक आणि अँटी हिरो सुद्धा भारतीय प्रेक्षकांना आवडतो, त्यांना तो भावतो हे सिद्ध झालं. या चित्रपटाने शाहरुख खान यांची अँटी हिरो ही इमेज अगदी एस्टॅब्लिश केली. याआधी त्यांनी दिवाना हा चित्रपट केला होता ज्यात ते प्रतिनायकच होते, मात्र दिवानाचं यश मर्यादित होतं, बाजीगर सर्वव्यापी होतं. आणि त्यानंतर आलेल्या डर या चित्रपटानं त्यांची ती इमेज अगदी कॉन्क्रीट करून टाकली. अर्थात त्यानंतर यश चोप्रा यांच्याच डी डी एल जे अर्थात दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे या चित्रपटाने शाहरुख खानची अँटी हिरो ही इमेज कायमची उद्ध्वस्त केली आणि नंतर एक रोमॅन्टिक हिरो म्हणून आपल्या मनावर शाहरुख खानने अधिराज्य गाजवलं. हा त्यानंतरचा इतिहास झाला. नव्वदच्या दशकातल्या पूर्वार्धातली ही कथा आहे, ही एका अँटी हिरोची कथा आहे, ही शाहरुख खान नावाच्या सुपरस्टारच्या आगमनाची, त्याच्या जन्माची कथा आहे. मंडळी, जन्म म्हटला की प्रसूती वेणा आल्यास, पण त्या वेणा कुणाला भोगाव्या लागतील माहीत नसतं. या ह्याच्यात लाभार्थी कोण, पीडित कोण माहीत नाही, पण हे घडलं ते असं आणि इतकं सगळं चमत्कारी पद्धतीने घडलं म्हणून बाजीगर सारखा छान चित्रपट आपल्याला वाटायला आला. मंडळी, अशाच वेगवेगळ्या चित्रपटांबद्दल आपल्याशी बोलत राहू, किस्से सांगत राहू, ज्यातून आम्हालाही सांगायला आनंद मिळतो. ही सगळी माहिती इंटरनेट तसंच विविध यूट्यूब व्हिडिओज, विविध पोस्ट यामधून संकलित केलेली असते. त्यामुळे त्यात काही त्रुटी असतील, आपल्याला काही बदल जर सुचवायचा असेल तर जरूर सुचवा. आपल्या सर्व बदलांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. आणि मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल, अजून व्हिडिओ पाहायचे असतील, बघायचे असतील तर आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी हा व्हिडिओ भरपूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ये काली काली आंखें, ये गोरे गोरे गाल.